रोशन
रोशन
रोशन.
शेकापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन अ, श- पोर पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही. दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलट सुलट. हे बघून का त्याची मास्तरची अवस्था, दारू पिऊन कसं करत आहे.
बेकार अवस्था झाली. बेकार.
पोरींना घाण घाण बोलत आहे.
छान छान.
हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं.
तो गाड्याला
करा सर.
अरे यार. मैं नहीं ना यार.